त्र्यंबकेश्वरला येताय तर ही तीन ठिकाणं पाहायला अजिबात विसरू नका. पहिलं म्हणजे गोदावरी नदीचे उगमस्थान, जटा मंदिर आणि दुर्ग भंडार. तर मित्र हो, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन करून तुम्हाला यायचं आहे ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी. ब्रह्मगिरी स्टार्टिंग पॉइंट ते गोदावरी नदीचे उगमस्थान जवळपास 1 तासाचे अंतर आहे. मित्र हो, पर्वत चढत असताना तुमच्याजवळ काठी असणे खूप गरजेचे आहे, कारण माकड तुमच्याजवळ असलेल्या वस्तू हिसकावून घेतात. पर्वतावर चढणं जितकं अवघड आहे तितकंच सुंदर हे उंचावरून दिसणारं त्र्यंबकेश्वरचं सौंदर्य आहे. मित्र हो, चढाई करत असताना आपल्याला पर्वताच्या मध्यावरती मारुतीरायांचे दर्शन होते. जसं तुम्ही पर्वत चढून वरती याल तसं तुम्हाला पाहायला मिळेल असा काही सुंदर नजारा. तर जास्त वेळ न घालवता थोडा आराम करून गोदावरी गंगा मातेचे दर्शन करून तुम्हाला यायचं आहे जटा मंदिराजवळ. आता भंडार दुर्गावरती जाण्यासाठी तुम्हाला यायचं आहे मंदिराच्या मागच्या बाजूला. अरुंद रस्ता आणि समोरचा सुंदर नजारा, मनामध्ये भीती आणि थरारक असा अनुभव. भंडार दुर्गावरती जात असताना आपल्याला असं काही कोरीव काम पाहायला मिळतं. कशा प्रकारे डोंगर कोरून खाली उतरण्यासाठी पायऱ्या बनवल्या आहेत. खाली उतरल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी दोन डोंगरामधील हा छोटासा पॅच क्रॉस करावा लागतो. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूला खोल दरी आणि मधून जाणारा हा छोटासा रस्ता. तर मंडळी, भंडारदुर्ग फिरत असताना आपले यूट्यूब फॅमिली मेंबर सुद्धा भेटले. भेटून खूप छान वाटलं. मित्र हो, व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, कारण भंडारदुर्गचा लवकरच नवीन व्हिडिओ अपलोड होणार आहे. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.